नमस्कार. आज आपल्याकडे आगळे वेगळे पाहुणे आलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना गिफ्ट खूप आवडतात, गिफ्ट घ्यायला खूप आवडतात आणि मिळालेलं गिफ्ट बघायला तर आणखीनच आवडतं. मग ह्या भेटवस्तू आपण वेगवेगळ्या प्रकारे मिळवतो आणि त्यांचा आनंद घेतो. पण समाजासाठी म्हणून आपण काहीतरी गिफ्ट द्यावं असा वेगळा वसा घेतलेले माननीय श्री दिनेश शहाजी आज आपल्याकडे आलेले आहेत आणि आज आपण त्यांची ओळख करून घेणार आहोत. हे वेगळं काम कसं आहे आणि ह्या कामाची सुरुवात कशी झाली आणि हा वसा पुढे ते कसे चालवत आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर आज त्यांच्या या कामाची ओळख करून घेणार आहोत. येत्या 15 जून रोजी या उपक्रमाचा महत्वाचा टप्पा ते पार करत आहेत. त्यांच्या जीवनातलं 100वं रक्तदान 100 रक्तदात्यांना बरोबर घेऊन ते करत आहेत आणि समाजासाठी म्हणून एक वेगळं काम ते करत आहेत आणि हे असं आगळं वेगळं गिफ्ट देण्याची परंपरा त्यांनी सुरू केली आहे. तर आज त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत आणि त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा तर आम्हाला आपली ओळख करून द्या आणि आपलं बालपण कसं गेलं किंवा आपली सुरुवात कशी झाली कामाची, त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
माझं बालपण हे पंढरपूर सारख्या ग्रामीण भागात गेलं. लहानपणापासून समाजासाठी काय करावं असं लहानपणापासून वाटत होतं. आणि मी शाळेत असताना आम्हाला सरांनी समाजसेवेसाठी हॉस्पिटलमध्ये सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असं 2 तास हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या पेशंटची त्यांची देखभाल, त्यांना काय हवं नको, त्यांना औषधं आणून देणे, ही कामं शाळेमध्ये असताना सुरू केली. तो समाजाचा वारसा घेऊन मी पुढे हे रक्तदानाचं काम सुरू करतो आहे.
सगळ्यात सुरुवातीला सर आम्हाला सांगा की तुम्ही म्हणालात की पंढरपूरमधून तुमच्या हे म्हणजे बालपण गेलं, तर या पांडुरंगाचा आशीर्वाद तर आपल्या सगळ्यांना आहेच आहे आणि या पांडुरंगाच्या आशीर्वादाने आणि सेवेचं व्रत हे जे तुम्ही घेतलं आहे, तर तुम्ही बालपणाबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा की कसं म्हणजे शाळेत तुम्ही काय करत होतात, कुठले खेळ खेळत होतात किंवा तुमचं बालपण कसं गेलं?
हो, आहे आहे आहे. शाळेमध्ये असताना शाळेमध्ये लवकर यायचो आणि आम्ही कबड्डी वगैरे हे गेम खेळायचो. मधल्या सुट्टीमध्ये पण वेळ असायचा तर कबड्डी वगैरे खेळायचो. आणि तेव्हापासून फिटनेस पाहिजे, कुठलाही गेम खेळताना फिटनेस हा पाहिजे. तेव्हापासून लहानपणापासून फिटनेससाठी मी हे राहिलेलो आहे.
बर. आणि मग पोहणं वगैरे, नदीत पोहणं, विहिरीत पोहणं?
हो, नदीत पोहणं हे सगळं लहानपणापासून शिकलो. आणि शाळेमधून जेव्हा कॉलेजमध्ये मी एंट्री केली त्यावेळेस मी अंगाने भयंकर अशक्त होतो आणि उंचीने पण कमी होतो. मग कॉलेजमध्ये असताना मला एक मित्र भेटला, शिवाजी जाधव म्हणून.
बर.
त्यांनी मला सांगितलं, म्हणजे दिनेश काय तुझी तब्येत म्हणले. मग त्यांनी मला रोज, तो तब्येतीने मजबूत होता आणि मग तो रोज मला व्यायामाला घेऊन जायचा. मला पहिले 8 दिवस त्रास झाला, पण नंतर मी कंटिन्यू तो व्यायाम कधी बंद केलेला नाही. मग तो तोच म्हणायचा, नुसतं वेटलिफ्टिंग किंवा काय नाही, त्याच्याबरोबर जोर, बैठका, नंतर डबल बार, सिंगल बार हे सगळे गेम खेळता आले पाहिजेत आणि केलेच पाहिजेत. त्यांनी शरीराला फिटनेस आयुष्यभर राहतो.
मग कॉलेजमध्ये असताना कॉलेजच्या बाहेर एक मोठा रोप म्हणजे तिसऱ्या मजल्यावर रोप लावल्याचा, ते सकाळी लवकर येऊन ते कॉलेजमध्ये पण रोप क्लाइम्बिंग करायचो आणि ते व्यायामामुळे आणि त्यामुळे तब्येत फिट राहिली त्यामुळं.
बर, म्हणजे आपले पारंपरिक जे खेळ प्रकार आहेत ते तुम्ही केलेत आणि व्यायामाचे प्रकार सुद्धा आपले पारंपरिक जे आहेत, आपल्या आयुर्वेदानुसार जे सांगितले आहेत, सूर्यनमस्कार, म्हणजे तुम्ही जे सांगितलं रोप क्लाइम्बिंग, मल्लखांब, असे सगळे प्रकार आहेत, हे तुम्ही बालपणापासून करत आला आहात, त्यामुळे तुमची प्रकृती चांगली राहिली आणि आरोग्य उत्तम राहिलं.
बालपणापासून खेळलो, बालपणा. हो हो
या रक्तदानाचा हा जो वसा तुम्ही घेतलाय आणि आता 100वं रक्तदान करणार आहात, तेही 100 लोकांना घेऊन रक्तदान करणार आहात, तर ह्या रक्तदानाची सुरुवात कशी झाली हे आम्हाला आधी सांगा.
हो. रक्तदानाची सुरुवात पंढरपूर कॉलेजमध्ये, म्हणजे कॉलेज संपल्यानंतर ग्रॅज्युएशन झालं, मी पुण्याला आलो.
बरं,
वडील इथं पुण्याला आल्यानंतर वडील आजारी पडले. मग त्यावेळेस वडिलांना पहिल्या म्हणजे रक्तदानाची गरज लागली. पुण्यात आल्यानंतर काही जास्त ओळखी नव्हत्या त्यावेळेस. मग वडिलांना रक्तदान म्हणजे ब्लड पाहिजे होतं म्हणून मी स्वतःच पहिलेच मी रक्तदान केलं.
अच्छा.
वडील नंतर बरे झाले. दुर्दैवाने वडील नंतर 1-1.5 वर्षानंतर वडील वारले. पण माझ्या डोक्यात सारखं येत होतं की आपले रक्तदानामुळे कोणाचाही खोळंबा होता कामा नये किंवा ना रक्तदान न मिळाल्यामुळे कोणाचा जीव जाता कामा नये किंवा तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं काय करावं. नंतर राष्ट्रीय संघ यांच्या माध्यमातून कार्यकर्ते मिळाले, भेटले, शाखेमध्ये जायला लागलो. नंतर रक्तदानाची प्रेरणा मला परत अजून सुरू झाली माझी त्यापासून. आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या माध्यम याच्यासाठी गरजू लोकांना रक्त मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे कोणाचा एखाद्या रुग्णाचा जीव जाता कामा नये आणि त्याला रुग्ण म्हणजे त्यासाठी मी प्रयत्न करायला सुरुवात केली. मग मी रेग्युलर रक्तदान करायला लागलो. हॉस्पिटलमध्ये जाऊन बायपास असो कुठल्या ऑपरेशनसाठी मला बोलावण्यात तर मी हॉस्पिटलमध्ये जाऊन रक्तदान करायला लागलो. पण ते रेग्युलर रक्तदान म्हणजे 6 महिन्यांनी वर्षांनी व्हायचं. पण 2013ला माझं ज्यावेळेस 50वं रक्तदान झालं तेव्हा मी ठरवलं की आपल्या पुढे 100पर्यंत जायचं आहे. तेव्हापासून मी न चुकता दर 3 महिन्यांनी 90 दिवस झाल्यानंतर मी रक्तदान करायला लागलो आणि शिबिरं ब्लड डोनेशनचे कॅम्प ऑर्गनाईज करायला लागलो.
आता तुम्ही म्हणालात की तुम्ही हे शिबिरं अरेंज करता आणि रक्तदानासाठी म्हणजे तयारी तुम्ही दर 90 दिवसांनी रक्तदानही करता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून वेळोवेळी मेळावे घेतले जातात, रक्तदानासाठी लोकांना जनजागृती केली जाते आणि जनकल्याण रक्तपेढीच्या माध्यमातून तर हा उपक्रम नेहमीच नियमित चालतो.
हो हो.
तर ह्यासाठी हे जेव्हा तुम्ही रक्तदानाचे उपक्रम विविध चालवतात, पण वैयक्तिक स्तरावर तुम्ही स्वतःची काळजी कशी घेतात की इतक्या वेळा आपल्याला रक्तदान करायचे तर आपण तंदुरुस्त राहिलं पाहिजे, आपली तब्येत चांगली राहिली पाहिजे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि ह्यासाठी तुम्ही काय काळजी घेता आणि तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला कसा पाठिंबा मिळतो?
रक्तदान करण्यासाठी बेसिकली पहिले हेमोग्लोबिन तुमचं 12.5च्या पुढे हेमोग्लोबिन पाहिजे. तुम्हाला शरीर फिट पाहिजे, तुम्हाला कुठली गोळीच नसायला पाहिजे. तर हेमोग्लोबिन वाढवण्यासाठी काय साधी कारण गूळ शेंगदाणे रोज जरी थोडे खाल्ले, 2 खजूर खाल्ल्या, काळे मनुके खाल्ले तर यांनी हिमोग्लोबिन वाढतं. मी ते रेग्युलर आहाराबद्दल मी कॉन्शियस होतो, त्यामुळे मी ते आजपर्यंत एवढं रक्तदान करू शकलो. मला घरातून आईचा पण पूर्ण पाठिंबा होता. आज माझी आई 93 वर्षाची आहे, अजून मेंटली मेमरी सगळ्यांनी फिट आहे. आणि माझ्यामुळे माझी मिसेस पण रक्तदान करते, माझी बहीण करते, माझे भाच्या करतात, भाचे करतात. माझ्यामुळे सगळ्यांना ते प्रेरणा मिळाली आहे. आणि समाजात पण मी नवीन नवीन ज्यांचं वय 18 वर्ष कंप्लीट झाले, मी असेच रक्तदाते हुडकून त्यांना सवय लावली आणि रक्तदानाचं एक वासा पुढं चालू ठेवलेलं आहे.
आणि हे सगळे कुटुंबीय तुमचे अगदी तंदुरुस्त आहेत?
तंदुरुस्त आहेत, तंदुरुस्त आहेत.
कारण खूप मोठा गैरसमज समाजामध्ये आहे की रक्तदान केल्यामुळे आपल्या प्रकृतीवर काही परिणाम होतो का, किंवा आपल्याला काही त्रास होतो का, किंवा अनेक प्रकारचे गैरसमज आहेत. पण आता हे तुमच्या उदाहरणावरनं हे स्पष्ट होतंय की अगदी सगळ्या कुटुंबाने जरी रक्तदान केलं तरी कोणालाही काही त्रास होत नाही आणि माणूस अजूनच तंदुरुस्त राहतो. हे खूप महत्वाचं आहे.
रक्तदानामुळे अशक्तपणा येतो किंवा काय येतो, हे धादांत चुकीचं आहे. मी आमच्या इथे एक जवळचे मित्र होते, त्यांच्या दाजींसाठी मी जहांगीरला रक्तदान करून मी मार्केटिंगला गाडीवर खडकवासला मार्केटला गेलो होतो. कुठलाही त्रास झाला नाही. लोकांचा गैरसमज आहे, रक्तदान केलं की अशक्तपणा येतो, कुठलेही हे गैरसमज आहे, हा लोकांनी काढून टाकावा.
या रक्तदानाच्या प्रवासामध्ये तुम्हाला लक्षात राहिलेला किंवा अगदी तुमच्या मनात ठसून राहिलेला असा काही प्रसंग सांगता येईल का?
रक्तदान करताना 20-21 वर्षापूर्वी प्रभुणे म्हणून धनकवडीमधले गृहस्थ होते, त्यांची बायपास होती. तर त्यांच्या मिसेसचा मला फोन आला, मिसेस प्रभुणेंचा, की आपण रक्तदान करता का? म्हणून मी करतो, माझं ड्यूज आहे, मी करतो. नाही म्हणजे आम्हाला त्याच्याबरोबर 4 डोनर पाहिजेत, म्हणजे माझ्या मिस्टरांची बायपास आहे, तुम्ही याल का? म्हणजे मी येतो. मग त्यांना विचारलं माझा नंबर कोणाकडून मिळाला? तर म्हणे जनकल्याणमधून डॉक्टर आशुतोष काळेंनी तुमचा नंबर दिला. तर म्हणजे तुमची बायपास कधी आहे आणि केव्हा यायचं तुम्ही सांगा. मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा फोन आला, आज दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही सह्याद्री हॉस्पिटल कर्वे रोडमध्ये या. मी 4 डोनर घेऊन आणि मी स्वतः तिथं जाऊन रक्तदान केलं. रक्तदान करता करता सगळं झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांमध्ये चर्चा चालू होती. चर्चा चालूमध्ये त्यांचा उल्लेख पंढरपूरचा उल्लेख आल्यामुळं मी सगळं झाल्यानंतर त्यांना विचारलं पंढरपूरचं काय संबंध? तर त्यांचे मेहुणे ते शेखर पोरे म्हणून, ते स्वतः लॉयर आहेत. मग त्यांनी सांगितलं की आम्ही 8 दिवस पुण्यामध्ये फिरत होतो, आम्हाला 5 डोनर मिळत नव्हते, पण तुम्ही एका पायावर तर तुम्ही 4 डोनर घेऊन आला. ते शेखर पोरे लॉयर पंढरपूरला गेल्यानंतर त्यांनी वकील लोकांशी बोलून दरवर्षी रक्तदान शिबिर बनवतात आणि स्वतः वैयक्तिक 27 रक्तदान केलं त्यांनी. माझ्या मनाला ते समाधान आहे किंवा आपल्यामुळं काहीतरी पुढं ते त्यांना प्रेरणा मिळून त्यांनी रक्तदान शिबिर सुरू केली पुढं आणि ते अजून कंटिन्यू आहेत. आता गेल्या महिन्यात पण त्यांची माझी भेट झाली, केवळ तुमच्यामुळं मला ही सवय लागली असं त्यांचं म्हणणं आहे.
खरंच आहे, म्हणजे अगदी पांडुरंग जसा वेळेला येऊन उभा राहतो आणि पांडुरंगाचा धावा केल्यावरती वेळ प्रसंगामध्ये लोक म्हणतात की देवा आता तुझाच आसरा आहे आणि तू येऊन उभा राहा, तसं सगळेजण पांडुरंगाच्या रूपाने पंढरपूरचा वारसा घेऊन तुम्ही जे काही काम करताय हे खरंच खूप चांगलं आणि अगदी समाजासाठी उपयोगी असं काम आहे. तर ह्या प्रवासामध्ये जनकल्याण रक्तपेढीची साथ तुम्हाला कशी मिळाली आणि त्यांच्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
जनकल्याण रक्तपेढीचा जवळजवळ माझा 30 वर्षाचा संबंध आहे. तेथील स्टाफ, डॉक्टर्स त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं. मी एखाद्या रुग्णाला जर ब्लड पाहिजे असेल किंवा प्लेटलेट पाहिजे असेल, आपण जर फोन केला ते लगेच म्हणजे अरेंज होतं. असं कधी आजपर्यंत झालेलं नाही की रक्त मिळाले नाही आणि किंवा हे झालेलं नाही, असं नाही. कोरोनामध्ये माझी मैत्रीण होती रेखा निकते म्हणून, तिची मामी बहीण कोरोनामध्ये सिरियस होती, तिचं हिमोग्लोबिन खाली आलेलं होतं, रक्त नव्हतं शरीरामध्ये. तर तिचा फोन आला रात्री 11:30 वाजता, म्हणजे मला दिनेश माझ्या मामी बहीण आहे, तिला ओ निगेटिव्ह ब्लड पाहिजे आहे. तर मी ब्लड बँकेमध्ये फोन केल्यानंतर म्हणजे अवेलेबल तुमच्यासाठी म्हणजे आहे, म्हणजे त्यांना पाठवून द्या. रात्री 1:30 वाजता जाऊन त्यांनी ब्लड आणलं आणि त्या पेशंटला दिलं, पेशंट ओके झाला. ते तेच म्हणते तुझ्यामुळे माझी मामी बहीण वाचली.
आपल्याला सर खूप सारे पुरस्कार पण मिळालेले आहेत, त्याबद्दलही आम्हाला थोडक्यात सांगा.
मला गेल्या 10 वर्षामध्ये 3 वेळा नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे, 1 वेळा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला आहे आणि आता 26 जुलैला मला कलकत्त्यामध्ये पण वॉरियर अवॉर्ड्स मिळणार आहे.
सर तुम्ही वेगवेगळे शिबिरं आयोजित करतात, पण मग ही शिबिरांनी आयोजनाची जी सुरुवात आहे तर ही कशी झाली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कसा अनुभव आला ते सांगा.
रक्तदान शिबिर आयोजनाची सुरुवात 25 वर्षापासून सुरुवात झाली. आमच्या शिवाजीनगरमधील संघाच्या ह्याच्यामुळे प्रत्येक शिवाजीनगरमध्ये वेगवेगळ्या जागा बदलून आम्ही रक्तदान घेतो आणि बाहेर पण शिवाजीनगर सोडून आता एखादा माझा मित्र आहे, ते मोठी सोसायटी आहे, तर चेअरमनची भेट घेऊन त्या सोसायटीमध्ये पण मी रक्तदान घेतो. हडपसर, मांजरी, लोहगाव बऱ्याच ठिकाणी मी शिबिरं आयोजित केलेली आहेत.
आणि तुम्ही कामाचा तुमचा व्याप सांभाळून, म्हणजे तुमच्या कामाचं स्वरूप काय होतं आणि कामाचा व्याप सांभाळून हे कसं सुरू ठेवलं?
पहिले मी मार्केटिंगमध्ये होतो. मार्केटिंग करता करता वेळ मिळेल तसा रक्तदान शिबिराचं आयोजन करून सुरुवात केलेली आहे. नंतर मी रिटायर झाल्यानंतर, मार्केटिंगमधून रिटायर झाल्यानंतर तुम्हाला वेळ मिळायला लागल्यानंतर मी मॅक्झिमम शिबिर घेत गेलो.
सर आता तुमचा प्रवास तर तुम्ही सांगितला, पण येणाऱ्या काळात युवा पिढीनेही या कामात यावं आणि समाजासाठी म्हणून काहीतरी करावं यासाठी काय वेगळं केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
समाजामध्ये रक्तदानाची जागृती होण्यासाठी शाळा कॉलेजमध्ये जाऊन तिथं त्यांच्या भेटीगाठी घेतल्या पाहिजेत, त्यांना रक्तदानाचं महत्त्व सांगितलं पाहिजे आणि रक्तदान करण्यासाठी हेमोग्लोबिनचं पण महत्त्व सांगितलं पाहिजे की 12:30च्या पुढे हेमोग्लोबिन पाहिजे. त्यांनी 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर पहिला वाढदिवस रक्तदानाने सुरुवात करावा ही कळकळीची विनंती आहे, जेणेकरून समाजामध्ये त्याचं परंपरा सुरू होईल.
आपलं खूप खूप अभिनंदन, आपल्याला इतके पुरस्कार मिळालेत आणि आम्हाला सगळ्यांना समाज म्हणून तुमचा खूप अभिमान वाटतो की तुम्ही समाजासाठी इतकं चांगलं काम करताय. आपल्या या कामासाठी मनापासून शुभेच्छा.
15 जून रोजी माझं १००वं रक्तदान आहे. त्यासाठी आपण आपल्या कुटुंबासमवेत, मित्रांसमवेत या रक्तदानासाठी यावे ही माझी आग्रहाची विनंती आहे. रक्तदान ठिकाण एकता पार्क सोसायटी, पुणे मुंबई रस्ता, शिवाजीनगर स्टँड शेजारी. वेळ सकाळी 10 ते दुपारी 2 यावेळेस रक्तदान आहे.